आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. तरुणांसमोर असलेल्या आव्हानांपेक्षा त्यांच्या क्षमता अधिक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गुजरातमध्ये गांधीनगर इथल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय पेट्रोलियम विद्यापीठाच्या 8व्या दीक्षांत समारंभात पंतप्रधान दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून बोलत होते. जे आव्हानांचा स्वीकार करतात, ज्यांना जबाबदारीची जाणीव असते, असे लोकच जीवनात यशस्वी होतात, असं पंतप्रधानांनी यावेळी नमूद केलं. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातले सैनिक हवालदार संग्राम शिवाजी पाटील यांना जम्मू काश्मीरमध्ये सीमेवर लढताना वीरमरण आलं. राजौरी जिल्ह्याच्या नौशेरा सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्यानं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. यावेळी सीमेपलीकडून झालेल्या गोळीबारात संग्राम पाटील हुतात्मा झाल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. अंमली पदार्थ नियंत्रण विभाग एनसीबीनं आज विनोदी कलाकार भारती सिंह हिच्या मुंबईतल्या घरावर छापा घातला. अभिनेता सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूनंतर समोर आलेल्या अंमली पदार्थ प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. सार्वत्रिक आरोग्य सेवेच्या प्रवासात भारतानं महत्वाचा टप्पा पार केला असून 50,000हून अधिक आयुष्मान भारत आरोग्य आणि कल्याण केंद्र आता देशभरात कार्यरत आहेत. नागपुरात आज आतापर्यंत 32 व्यक्तींचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले आहे, तर एकूण बाधितांचा आकडा 1,08,032 वर पोहोचला आहे. आतापर्यंत 1,00,801 रुग्णांना यशस्वी उपचारांती डिस्चार्ज देण्यात आला असून 3,661 ॲक्टिव्ह पॉझिटिव्ह रुग्णांवर उपचार सुरू आहे. नागपुरात या आजारानं 3,570 जण दगावले आहे. 2006ला राज्य शासनानं व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या खासगी शैक्षणिक संस्थांसंदर्भात एक कायदा मंजूर केला, ज्यामध्ये अशा खासगी संस्थांमध्ये मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी आरक्षण मंजूर करण्यात आलं. पण राज्य शासनानं एका अधिसूचनेद्वारे अशा संस्थांमधील मागासवर्गीय विद्यार्थ्यांची प्रवेशित क्षमता 25%च राहील असे निर्देश काढले. युती आणि आघाडी सरकारनं संवैधानिक आरक्षणाची पायमल्ली करून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान केलं, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज केला. नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल वानखेडे यांच्या प्रचारासाठी नागपुरात आले असता ते पत्रकारांशी बोलत होते. चंद्रपूर जिल्ह्याच्या घुग्घुस इथल्या वर्धा नदीत 3 मुलं बुडाल्याची घटना आज घडली. ही मुलं सकाळी वर्धा नदीवर पोहायला गेली होती. आज सकाळी घुग्घुस इथल्या आमराई वॉर्डमधली 5 मुलं वर्धा नदीवर पोहायला गेली. यापैकी 3 जण खोल पाण्यात गेल्यानं बुडाली, तर 2 जण बचावले. सध्या स्थानिक पोलिसांमार्फत मृतदेहांचं शोधकार्य सुरू आहे. हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.